विधानसभा निवडणुकीचं मतदान सुरू आहे. मतदान केंद्रांवरती रांगा लावत मतदान चालू आहे. लोक मतदान करत तर आहेत, मात्र ही निवडणूक अशा निवडणुकांपैकी आहे ज्यामध्ये लोकांच्या मनाचा ठाव नेत्यांना, विश्लेषकांना आणि मेन म्हणजे ओपिनियन पोल, एक्झिट पोल वाल्यांना घेता आलेला नाहीये. त्यामुळेच लोकसभेत फेल झालेले ओपिनियन पोल विधानसभा निवडणुकीच्या तोंडावरती तर पुन्हा एकदा पोल काढण्याचं धाडसच करू शकलेले नाहीयेत. लोकांच्या मनात नेमकं काय आहे याचा अंदाज अजून तरी घेता आलेला नाहीये. जनता नेमकं कोणाच्या हाकेला दाद देणार, नेमकी कोणाची घोषणा खरी ठरणार, नेमक्या कोणाच्या आश्वासनांवरती विश्वास ठेवणार याची उत्सुकता अजूनही आहे. अशावेळी जनतेचा हा निर्णय नेमका कोणत्या मुद्द्यांवर असेल, कोणत्या मुद्द्यांवर जनतेच्या मनातील सायलेंट लाट असू शकते, कोणते पाच मुद्दे आहेत या निवडणुकीमध्ये महत्त्वाचे ठरू शकतात, हे जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी मोहिनी जाधव, तुम्ही पाहत आहात लगावबत्ती. यातला पहिला मुद्दा अर्थातच जरांगे फॅक्टरचा. या फॅक्टरने लोकसभेला भल्या भल्यांना घरी बसवलं. जरांगे पाटलांच्या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवरती लोकसभा निवडणुकीमध्ये मराठा मतपेढीची बांधणी झाल्यानंतर छोटेसं आंतरवाली सराटी हे गाव पडद्यामागच्या राजकारणाचं केंद्र बनलं. लोकसभा निवडणुकीत manoj jarange पाटलांचा प्रभाव निकालावरती दिसून आला. तेरा महिन्यांमध्ये सहासष्ट दिवस उपोषण करून मराठा हेच कुणबी आहेत अशी मांडणी करत अंतरवाली सराटी या सुमारे बाराशे लोकसंख्येच्या गावातनं manoj jarange पाटलांनी मराठा मतपेढी घडवली. या मतपेढीचा प्रभाव लोकसभा निवडणुकीत दिसून आला. लोकसभा निवडणुकीमध्ये मराठवाड्यातील सात लोकसभा मतदारसंघात मराठा, मुस्लिम आणि दलित मतांचा प्रभाव दिसून आला. परिणामी मराठवाड्यात भाजपला एकही जागा मिळाली नाही, भाजपची इथं पाठीकोरी झाली. यात लोकसभेच्या आठ मतदारसंघातील सेहेचाळीस विधानसभा मतदारसंघावरती जरांगे पाटलांच्या मतपेढीचा थेट परिणाम दिसून आलेला. अशावेळी जर जरांगेंची सायलेंट लाट असेल तर या आठ मतदारसंघातील सेहेचाळीस विधानसभेच्या जागांवर त्याचे परिणाम म्हणा, प्रभाव म्हणा, जे काही दिसून येईल. मराठा मतांचा प्रभाव वाढवताना जरांगे पाटलांनी छगन भुजबळ आणि devendra fadnavis हे दोघे मराठा समाजाचे विरोधक असल्याची प्रतिमा निर्माण केली. परिणामी मराठवाड्यासह नाशिक, सोलापूर, अहमदनगर, बुलढाणा या जिल्ह्यातील मतदारसंघांवरती जरांगेंचा प्रभाव राहील असं मानलं जात आहे. या जिल्ह्यातील काही मतदारसंघात निवडून येऊ शकणाऱ्या वीस ते बावीस जागांवर जरांगे यांचे समर्थक जोर लावणार असल्याचं सांगण्यात येतं. महत्त्वाचं म्हणजे विधानसभा निवडणुकीत जरांगे बॅकफूटवर गेले असं वाटत होतं, कारण त्यांनी विधानसभा लढण्यावरनं धरसोड भूमिका घेतली होती. मात्र काही वक्तव्यांमुळे जरांगे फॅक्टर पुन्हा ऍक्टिव्हेट झाला, जसं की कालीचरण महाराजांचं ते विधान, मनोज जरांगेंना जातीच्या आरक्षणाशी काही ही घेणं देणं नाहीये, जरांगे हा हिंदुत्व तोडण्यासाठी निघालेला राक्षस आहे, अशी जहरी टीका कालीचरण यांनी manoj jarange यांचं नाव न घेता भर भाषणात केली. त्यांनी हे जे विधान केलं त्याचं लोकेशन होतं छत्रपती संभाजीनगर. पश्चिम संभाजीनगर विधानसभा मतदारसंघामध्ये शिंदे सेनेचे उमेदवार संजय शिरसाट यांच्यासाठी प्रचारसभा घेतली जात होती. त्या सभेत कालीचरण यांनी manoj jarange यांना लक्ष्य केलं, मात्र याचे पडसाद लगेचच उमटले आणि शेवटी संजय शिरसाट यांना जरांगेंची जाऊन भेट घ्यावी लागली. थोडक्यात हा जरांगे फॅक्टर विधानसभेतही दिसेल असं म्हटलं जात आहे. दुसरा मुद्दा आहे लाडकी बहीण योजनेचा.
लोकसभा निवडणुकीमध्ये महायुतीला केवळ सतरा जागा जिंकता आल्या. दोन हजार चौदा आणि एकोणीस मध्ये महायुतीने एकेचाळीस जागा जिंकल्या होत्या. अशा वेळी मग युद्ध पातळीवरती काही निर्णय महायुतीला घ्यावे लागणार होते. त्याचीच झलक दिसली अर्थमंत्री अजित पवारांनी मांडलेल्या अर्थसंकल्पातनं. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती सादर केलेल्या या अर्थसंकल्पातून घोषणांचा पाऊस पडला. यात महत्वाची आणि चर्चेची बाब ठरली मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, आणि हीच योजना महायुतीसाठी गेमचेंजर ठरू शकते. या योजनेचे सात हप्ते जमा झाल्यानंतर महिलांनाही या योजनेची सवय झाली, त्यामुळे महिला मतदान महायुतीसाठी गेमचेंजर ठरू शकते. महाराष्ट्रातील महिला मतदार महत्वाचे आहेत. महाराष्ट्राच्या मतदारांमध्ये महिलांची संख्या ही अठ्ठेचाळीस पॉईंट सात टक्के, अंदाजे सात पॉईंट सदुसष्ट कोटी नोंदणीकृत महिला मतदार असल्याचं सांगितलं जातं. लोकसभा निवडणुकीच्या मानाने महिला मतदारांची संख्या आता विधानसभा निवडणुकीत वाढेल असंही म्हटलं जात आहे. प्रत्येक मतदारसंघात महिला मतदारांची संख्या मोठी आहे. याच महिला मतदारांना ज्या आघाडीला आपल्या बाजूने वळवण्यात यश येईल त्यांना विधानसभेत चांगलं यश मिळू शकतं हे नक्की आहे. त्यामुळेच महायुतीकडनं महिला वोट बँकला खुश करण्याचा प्रयत्न महत्त्वाचा असणार आहे. महाराष्ट्रात जाहीर करण्यात आलेली ही योजना मध्य प्रदेशमध्ये आधी जाहीर करण्यात आली होती. या योजनेचा मोठा फायदा देखील भाजपला मध्य प्रदेशमध्ये झाला होता. भाजपला विधानसभा निवडणुकीत घवघवीत यश मिळालंच, पण लोकसभा निवडणुकीतही भाजपने सगळ्या जागा जिंकल्या होत्या. यात महिला मतदार हा निर्णायक मतदार ठरल्याचं विश्लेषण आणि आकडेवारीतनं नंतर समोर आलं होतं. जरी महाविकास आघाडीने महालक्ष्मी योजनेची घोषणा केली असली तरी महिला लाडकी बहीण सोडून महालक्ष्मी जी फक्त सध्या तरी कागदावरती आहे त्याच्या मागे जातील का, हा मोठा प्रश्न आहे. तिसरा महत्त्वाचा मुद्दा असू शकतो तो म्हणजे सोयाबीन आणि एकूणच शेतीमालाच्या भावाचा. सोयाबीनचे दर हा गेल्या काही वर्षात चर्चेचा विषय. कधी सोयाबीनचा दर हा दहा हजार रुपये असतो तर कधी चार हजार. आयात निर्यातीच्या धोरणातील बदलांमुळे, दरांमधील तफावतीमुळे शेतकरी हैराण आहेत. लोकसभेत त्यांची नाराजी मतपेटीतनं व्यक्त झाली. आता विधानसभा निवडणुकीतही हा मुद्दा चर्चेला जात आहे. महाराष्ट्रातील जवळपास सत्तरहून अधिक विधानसभा मतदारसंघात सोयाबीन हे प्रमुख पीक आहे. मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना जिल्ह्यातील काही तालुके वगळता अन्य सहा जिल्ह्यांमध्ये हेच नगदी पीक आहे. तर विदर्भातील भातपट्टा म्हणजे भंडारा, गोंदिया सारखे जिल्हे वगळता विदर्भातही काढणीच्या काळात म्हणजे ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये सोयाबीनची विक्री हाच शेतीतील उलाढालीचा एक स्रोत म्हणावा लागेल. त्यामुळे राज्यात खरीप हंगामातील सोयाबीनची लागवड पन्नास लाख हेक्टरपेक्षा जास्त झाली. मराठवाड्यासारख्या दुष्काळी भागात सोयाबीनचा पेरा पाच हजार पटीत वाढलाय. त्यामुळे सोयाबीन उत्पादकांचा राग एक मोठा फॅक्टर ठरू शकतो, तो दिसूनही आलाय. जेव्हा आम्ही मराठवाडा आणि विदर्भाच्या पट्ट्यात फिरत होतो तेव्हा प्रत्येक शेतकऱ्याने सोयाबीनला भाव नाही ही नाराजी बोलून दाखवली. लोकसभेत उत्तर महाराष्ट्राच्या पट्ट्यात कांदा उत्पादक शेतकऱ्यांचा रोष जो लोकसभा निवडणुकीच्या वेळेस दिसून आला तो आता सोयाबीनच्या बाबत दिसून येतोय. त्यात अलीकडेच काँग्रेसचे नेते राहुल गांधींनी काही सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांशी संवाद साधला होता. त्यानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदींनी देखील विधानसभा निवडणुकीमध्ये सोयाबीनचा दर सहा हजार रुपये करू असं जाहीर केलं. काँग्रेसने जाहीरनाम्यात सात हजार रुपये देऊ असंही सांगितलं. उद्धव ठाकरेंसहित महाविकास आघाडीचे नेते देखील सोयाबीनच्या दरावरती बोलत आहेत. पण हे दर वाढवून कसे देणार याचा काही प्रारूप या नेत्यांनी मतदारांसमोर ठेवलेलं नाही. त्यामुळे शेतकरी नेमका कोणाच्या आश्वासनावरती विश्वास ठेवणार हा त्यांच्या समोरचा सर्वात मोठा प्रश्न बनलाय, ज्याचं उत्तर तेवीस तारखेला मिळेलच. बाकी चौथा मुद्दा ज्यामुळे निकालावरती थेट परिणाम होऊ शकतो तो मुद्दा आहे अपक्ष आणि बंडखोर उमेदवारांचा. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीच्या तुलनेत या निवडणुकीत अठ्ठावीस टक्के जास्त उमेदवार आहेत. रिंगणात असलेल्या चार हजार एकशे छत्तीस उमेदवारांपैकी अर्ध्याहून अधिक म्हणजेच दोन हजार शहाऐंशी अपक्ष आहेत. यापैकी सत्तरहून अधिक अपक्ष हे mahyuti आणि महाविकास आघाडीच्या सहा पक्षांचे बंडखोर आहेत. बऱ्याच ठिकाणी बंडखोरांना स्थानिक पाठिंबा असतो आणि त्यामुळे अधिकृत उमेदवाराला धक्का देण्याची ते क्षमता बाळगून ठेवतात. राज्यात एकोणीसशे पंच्याण्णवच्या विधानसभा निवडणुकीत सर्वाधिक पंचेचाळीस अपक्ष निवडून आले होते. त्यामुळे याची पुनरावृत्ती होण्याची शक्यताही बोलून दाखवली जात आहे. पाचवा मुद्दा आहे तो मुद्दा म्हणजे हिंदुत्वाचा प्रचार. भाजपने यावेळी देखील हिंदुत्वाचा मुद्दा लावून धरला. बटेंगे तो कटेंगे, एक है तो सेफ है हे नॅरेटिव्ह देण्यात आलं. जेवढा हा प्रचार सभांमध्ये होता त्याच्या कित्येक पटीने जास्त प्रचार डिजिटल आणि व्हॉट्सअपच्या माध्यमातून झाला. विधानसभा निवडणुकीच्या आधी सकल हिंदू समाज नावाची संघटना राज्यभर लव जिहाद विरोधी रॅली काढत होती, त्याचाही वेगळा इफेक्ट असणार आहे. या दरम्यान गृहमंत्री अमित शहा यांनी काही भाजप शासित राज्यांमध्ये असलेल्या कायद्यांच्या धर्तीवरती धर्मांतर विरोधी कायदा करण्याचं आश्वासन दिलंय. थोडक्यात जास्त चर्चेली गेली नसली तरी हिंदुत्वाची सायलेंट लाटही काही मतदारसंघात परिणामकारक ठरू शकते. त्यामुळे याच पाच फॅक्टरवरती मतदान होईल आणि याचा परिणाम निकालावरती होईल हे मात्र नक्की. पण तुम्हाला काय वाटतं, आणखी कोणते मुद्दे या विधानसभेचा निकाल फिरवतील? तुमच्या प्रतिक्रिया जरूर नोंदवा आणि विधानसभा निवडणुकीचे अपडेट्स पाहण्यासाठी लगावबत्ती यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.